आज आपण आज आपण माननीय राज्य निवडणूक आयोग यांची सूचनाप्रमाणे शासनाच्या सूचनाप्रमाणे आज आपण आरक्षण सोड सोडतीचा कार्यक्रम आपले के डी एमसी क्षेत्रात करण्यात केलं आज इथे आत्रे रंग मंदिरला हे कार्यक्रम पार पाडला त्याच्यामध्ये बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते त्याचबरोबर मीडिया आणि सर्व अधिकारी कर्मचारीही उपस्थित होते आणि पारदर्शीप्रमाणे आपण हे कार्यक्रम पार, पार पाडलेला आहे आता राज्य निवडणूक आयोगाची सूचनाप्रमाणे आजच्या हे आपण सोडतीचे जे तपशील आहे त्या आयोगाची मान्यतेसाठी पाठवणार आहोत आणि मान्यता आल्यानंतर सतरा नोव्हेंबरला आपण हे प्रारूप सोडतीचा तपशील प्रसिद्ध करणार आहोत ड्राफ्ट पब्लिकेशन आणि सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत या प्रारूपवर हरकती नागरिक घेऊ शकतात आणि त्यानंतर त्याच्यावर निर्णय होणार आहे आणि एक तारखेला आपण निर्णय देऊन परिशिष्ट मध्ये फाइनल मान्यता करीता आयोगाला पाठवणार आणि दोन डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण घेत नमुनात आपण शासन राज्य पत्र पत्रात प्रसिद्ध करणार आहोत